नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सारथी मित्र समाधान पाटील. तुमचं आपल्या या सारथी तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज विषय आहे, आपण अशा पर्सनॅलिटीबद्दल बोलणार आहोत की आपला प्रभाव हा समोरच्या व्यक्तीवर पडला पाहिजे. म्हणजे जर दोन व्यक्ती आपसामध्ये एकमेकाला ज्यावेळेस भेटतात तर त्यावेळेस सर्वप्रथम आपण एकमेकाच्या चेहऱ्याकडे न पाहता एकमेकाच्या पायाकडे पाहतो. ही वस्तुस्थिती आहे. एकमेकाच्या पायाकडे पाहतो म्हणजेच की तुमच्या पायामध्ये चांगल्या प्रकारचा बूट, चप्पल, सँडल असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, नंतर आपण पाहतो ते त्याच्या कपड्यावरती. म्हणजे तुमच्याकडे महागडे कपडे अस, अस जरुरी नाही आहे की महागडे कपडे पाहिजेत, पण जे पण कपडे तुमच्याकडे आहे स्वच्छ धुतलेले व्यवस्थित पाहिजेत, टापटीप पाहिजेत. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट म्हणजे तुमचा बोल तुमची बोली भाषा. तुम्ही बोलता कसं, तुम्ही कन्व्हर्सेशन करता, एकमेकाशी बोलता, ओरडून बोलता, प्रेमानं बोलता, तुमची बो बोलण्याची शैली. तिसरं म्हणजे ज्यावेळेस आपण एकमेकाशी बोलतो ना तर कळत न कळत आपले दात पाहिले जातात. ज्यावेळेस आपण हसतो ना, स्माईल करतो ना, तर आपल्या दाताकडे लक्ष समोरच्या व्यक्तीचं कळत न कळत जातं. आणि त्यावेळेस जर आपले दात स्वच्छ जर असले ना तर खरंच खूप छान असतं. आणि हे फक्त याच्यासाठी नाही की दात आपले स्वच्छ असायला पाहिजेत समोरच्याला दाखवण्यासाठी, ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. आपण जे पाय खातो ना तर ते चावून चावून शरीरामध्ये पचन होतं आणि त्यांना आपल्याला भेटते ती ताकद. <laughs> असो, तर दात हे खूप महत्त्वाचे घटक आहेत आणि या घटकला आपण जपायला पाहिजेत, खूप काळजी घ्यायला पाहिजे. नाहीतर तुम्हाला माहिती आहे, एक म्हण आहे, दात हे तो चणे नाही, चणे हे तो दात नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दात हे खूप महत्त्वाचा घटक आहे आणि त्याची काळजी तुम्हाला आम्हाला सर्वांना घ्यायला पाहिजे. त्यासाठी एक छोट्यासा दाताची काळजी घेण्यासाठी सर्वात पहिले तर आपल्याला धूम्रपान करत असाल तर ते सोडायला पाहिजेत. उदाहरणार्थ गुटखा, सिगरेट, बीडी, तंबाखू या गोष्टी तुम्ही होईल तेवढ्या अवॉइड करा, म्हणजे या वापरू नका, याचा उपयोग करू नका. ठीक आहे, तुम्हाला व्यसन आहे तर थोडा बहुत खाल्लं तर काय हरकत नाही, पण माझ्या मते तर ते नकोच, खायलाच नाही पाहिजे. कारण की त्याच्या वाचून शरीराला काही भेटत नाही आणि त्याच्यापासून काही फायदे पण नाही, उलट नुकसानच आहे. पण जर तुमच्याकडून ते शक्य नसेल तर तुम्ही काय करा, जे तुमचे दात असतात कमीत कमी सहा महिने वर्षातून एकदा डॉक्टरकडे जाऊन क्लीन करून आणा, जेणेकरून तुमचे दात स्वच्छ होतील आणि डॉक्टर ज्या भाषेत तुम्हाला ते सांगेल समजावून तुम्हाला नक्कीच कळेल आणि तुम्हाला पटेल. म्हणून अशा प्रकारे आपल्या दाताची काळजी घ्या. स्वतः कोणत्याही प्रकारचं व्यसन करत नाही, तंबाखू, गुटखा, सिगारेट वगैरे वगैरे कोणतंच व्यसन आपण करत नाही. आपल्याला तरीसुद्धा माझ्या दातामध्ये थोडीशी काय म्हणतात ना, ते डॉक्टरांनी सांगितलं मला, आता मला आठवत नाही नेमकं, तर जे आपले दात आहे मागच्या साईडला, बॅक साईडला, तर अशी एक पतली लेअर तयार झाली होती त्यावरती आणि ती अशी तुटायची मधी मधी. तर मला असं वाटलं की आपले दात तुटायला लागलेत आणि मी म्हणून डॉक्टरकडे सल्ला घेण्यासाठी गेलो की नेमकं होतंय काय. तो डॉक्टरनी मला सांगितलं की काही घाबरण्यासारखं असं काही नाही आहे, हे जे काहीतरी आपण खातो ना, ब्रश करत नाही किंवा काय करत नाही, तर ते असं जमून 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 खूप म्हणजे थर तयार होते, ले लेअर तयार होते. तर तशा प्रकारची ती लेअर आहे, ती स्वच्छ केल्यानंतर संपूर्णपणे निघून जाईल. तर मी म्हटलं ठीक आहे, तर काढून द्या. तर डॉक्टरनी अगदी पाच मिनिटामध्ये माझे दात एकदम स्वच्छ आणि पांढरे करून दिले. तर खरंच मला खूप छान वाटलं.
त्याच्यासोबत त्यांनी
आणि मला दोन सल्ले सुद्धा दिले. एक की आपण जो ब्रश करतो तो व्यवस्थितरित्या ब्रश करायला पाहिजेत, म्हणजे डेली ब्रश करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आपल्या दाताची काळजी घेण्यासाठी आपण तंबाखू, गुटखा या गोष्टी टाळायला पाहिजे. आणि त्यांनी मला, मी माझे दात बघू शकता, स्वच्छ दिसतात ना, पांढरे, त्यासाठी त्यांनी मला हे बघा एक ड्रॉप दिलाय, तो जे जे मसुडे असतात आपल्या त्यावरती लावायला तीन वेळाला सांगितलं त्यांनी मला, तीन वेळा लावायचं वरच्या साईडला, खालच्या साईडला. आणि हे झाल्यानंतर हे बघा, आणि हे एक आहे, याच्यामध्ये आपण गुळ काय म्हणतात गुळणा करायचा या लिक्विडने, तर याने दात मजबूत होतात, स्वच्छ होतात, क्लीन होतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी माझ्या दाताची काळजी घेतो. इथून पुढं आतापर्यंत तर घेतच होतो, तरीसुद्धा मला या समस्या निर्माण झाल्या, पण तुम्ही सुद्धा तुमच्या दाताची काळजी घ्या आणि अशा कोणत्याही समस्या तुमच्या पुढ्यात येणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, आपले दात चांगले तर आपण चांगलो, आपली स्माईल, कारण की म्हणतात ना, एक स्माईल ना दुसऱ्याच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते आणि ती स्माईल चांगली असण्यासाठी आपले दात चांगले असणे खूप आवश्यक आहे.
आपली स्माईल पाहून दुसऱ्याच्या चेहऱ्यावर.
तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आपला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर.